Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सेनापती कापशी येथील मंडल अधिकारी कार्यालयाचा कारभार रामभरोसे. कापशी तालुका कागल येथील मंडल अधिकारी कार्यालय असून अडचण नसून खोळंबा ठरत आहे. अधिकारी कुठे आहेत हे ना गावातील लोकांना माहीत ना बाहेरील गाववाल्यांना. यामुळे या कार्यालयाचा कारभार रामभरोसे चालू असल्याचे दिसते. अधिकाऱ्यांच्या या कारभाराचा फटका कापशी, माध्याळ, वडगाव, बेलेवाडी, काळम्मा, हसूर खुर्द, हसूर बुद्रुक, कासारी या गावातील सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागत आहे, तर अनेकांना या ठिकाणी चकरा माराव्या लागत आहेत. कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावात मंडल अधिकारी कार्यालय हे गेली तीस ते चाळीस वर्षापासून कार्यान्वित असून विशेष म्हणजे या कार्यालयातून चौदा महसुली गावांचे कामकाज चालते. मांगनूर, बोळावी, बोळावीवाडी, ठाणेवाडी, तमनाकवाडा, बाळेघोल, बाळिकरी, बेरडवाडी या गावातील जमिनीविषयी सात बारा पत्रिके डायरी मंजूर करणे, शेती व रस्त्याविषयी तक्रार, संजय गांधीसारख्या विविध शासकीय योजनाविषयी माहिती घेऊन चौकशी अहवाल देणे इत्यादी संबंधित महत्त्वाची कामे या कार्यालयामार्फत केली जातात. येथील शेतकरी व सर्वसामान्य जनतेची कामे या कार्यालयावर अवलंबून असतात. शेकडो नागरिक रोज या कार्यालयाशी संपर्कात असतात. विविध कामासाठी नागरिक या ठिकाणी येत असतात. त्यामुळे या कार्यालयात विविध प्रकारच्या कामासाठी नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. सध्या या कार्यालयात प्रभारी मंडळ अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. सदर प्रभारी मंडल अधिकाऱ्याकडे तालुक्यातील रोजगार हमी योजनेचाही चार्ज आहे. त्यातून या कार्यालयात आठवड्यातून दोन दिवसच मंडल अधिकारी येत आहे. त्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. प्रसंगी वादविवाद वाढत असल्यामुळे कापशी मंडल कार्यालयात पूर्ण वेळ मंडल अधिकारी नेमणूक करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. कार्यालयात कामानिमित्त आलेल्या नागरिकांचीही वर्दळ कमी करण्यासाठी येथे मंडल अधिकारी व कर्मचारी जागेवर उपस्थित असणे गरजेचे आहे. पण असे न होता नागरिकांनी आपली कामे पूर्ण करून घेण्यासाठी वारंवार चकरा माराव्या लागत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. दरम्यान नागरिकांची कामे पूर्ण होत नसल्यामुळे कापशीतील सामाजिक कार्यकर्ते श्री उमेशदादा देसाई सह सर्व नागरिक आंदोलन करण्याच्या पवित्रात असल्याचे चित्र निर्माण होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.